फडणवीसांनी तुमचं काय घोडं मारलंय? राजाराम बापू पाटलांवर गोपीचंद पडळकरांनी केलेल्या वक्तव्यावर त्यांना आम्ही समज देऊच, पण देवेंद्र फडणवीसांवर आणि त्यांच्या कुटुंबावर खालच्या शब्दात टीका का केली गेली असा सवाल करत भाजपा नेते चंद्रकांत पाटील चांगलेच आक्रमक झाले आणि त्यांनी सांगलीत निघालेल्या महाराष्ट्र संस्कृती बचाव मोर्चाला सभेच्या माध्यमातून उत्तर देऊन असं सांगितलं. तसंच येत्या 1 ऑक्टोबरला सांगलीला सभा घेऊन आपण जयंत पाटलांचा भ्रष्टाचार बाहेर काढणार आहोत असंही त्यांनी जाहीर केलं. आणि त्यांच्या या बोलण्यावरून आता चंद्रकांत पाटील जयंत पाटलांच्या विरोधात दंड थोपटण्याच्या तयारीत असल्याचं दिसून आलं. आणि आम्हाला मग प्रश्न पडला की ज्या मुद्द्यावरून आता चंद्रकांत दादा जयंत पाटलांच्या विरोधात दंड थोपटण्याच्या तयारीत आहेत ते सांगली जिल्हा बँक घोटाळ्याचं प्रकरण नेमकं आहे तरी काय? त्या प्रकरणात जयंत पाटलांचा नेमका काय संबंध होता? समजून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी भाग्यश्री, आपण पाहताय BakharLive. तर या व्हिडिओला सुरुवात करताना चंद्रकांत पाटील नेमकं काय म्हणाले ते समजून घ्यायचं असेल तर सांगलीतील एका कार्यक्रमात बोलताना चंद्रकांत दादांनी पडळकर आणि जयंत पाटील यांच्यातील वादाच्या मुद्द्याला हात घातला आणि राजाराम बापू पाटील यांच्यावर पडळकरांनी जे वक्तव्य केलं त्यावरून त्यांना आम्ही समज देऊ, पण फडणवीसांवर होणाऱ्या टीकेचं काय, त्यांनी तुमचं काय घोडं मारलंय असा सवाल उपस्थित करत राष्ट्रवादीच्या नेत्यांवर निशाणा साधला. तसंच फडणवीसांवर आणि त्यांच्या कुटुंबावर खालच्या शब्दात टीका का केली गेली असा सवालही उपस्थित केला. याच दरम्यान बोलताना त्यांनी 1 ऑक्टोबरला सांगलीत सभा घेणार असल्याचं सांगितलं. एवढंच नाही तर सांगलीच्या सभेत आम्ही प्रचंड मोठा रावण दहन करणार आहोत असं म्हणत जयंत पाटलांकडे इशारा केला आणि विशेष म्हणजे राजाराम बापू पाटलांच्या पुतळ्याला नमस्कार करून जयंत पाटलांचा भ्रष्टाचार बाहेर काढायचा असंही सांगितलं. आणि या निमित्तानं चंद्रकांत पाटलांनी सांगली जिल्हा बँक घोटाळा, ऑनलाईन लॉटरी घोटाळा, सर्वोदय कारखाना असे कित्येक मुद्दे उकरून काढत जयंत पाटलांच्या विरोधात आक्रमक भूमिका घेतली. यावरूनच त्यांनी उकरून काढलेल्या सांगली जिल्हा बँक घोटाळ्याचा मुद्दा पुन्हा एकदा चर्चेत आला, कारण काही वर्षांपूर्वी सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या 10 कर्मचाऱ्यांनी 6 ते 7 कोटींवर डल्ला मारण्याच्या तक्रारी समोर आल्या होत्या. तेव्हा स्वतंत्र भारत पक्षानं याबाबत कारवाईची मागणीही केली होती. तेव्हा झालं असं होतं की या बँकेत सरकारकडून दुष्काळ, अतिवृष्टी, अवकाळी पावसामुळे नुकसान झालेल्या पिकांची भरपाई आली होती. मात्र ही भरपाई मिळालेले काही शेतकरी मयत झाले होते, तर काही शेतकऱ्यांची जिल्हा बँकेत खाती नसल्यामुळे ते पैसे घेण्यासाठी ते येतच नव्हते. परिणामी अशा परिस्थितीत अनेक वर्षांपासून सांगलीच्या बँकेत अनामत खात्यांमध्ये कोट्यवधी रुपयांची रक्कम पडून होती, तेव्हा त्या निधीची फारशी चौकशी होत नव्हती. याच परिस्थितीचा फायदा घेऊन बँकेच्या काही चतुर कर्मचाऱ्यांनी कोट्यवधी रुपयांचा डल्ला मारला आणि सांगली जिल्हा बँकेच्या तासगाव तालुक्यातील शाखांमधल्या 10 कर्मचाऱ्यांनी जवळपास 6 ते 7 कोटी रुपयांचा घोटाळा केल्याचं दिसून आलं.
ज्यात आटपाडी, कवठे महांकाळ, जत, मिरज, खानापूर, कडेगाव, पलूस इथल्या बँकांच्या शाखांचा कर्मचाऱ्यांकडून अनामत रकमांवर डल्ला मारला असल्याचं दिसून आलं. धक्कादायक बाब म्हणजे हा सगळा प्रकार गेल्या 3 ते 4 वर्षापासून घडत असल्याचंही उघडकीस आलं. तेव्हा या प्रकरणी ज्या सांगली बँकेच्या कर्मचाऱ्यांनी कोट्यवधीचा डल्ला मारला होता ते कर्मचारी बँकेच्या संचालकांचेच निकटवर्ती असल्याचं दिसून आलं. आणि विशेष म्हणजे जेव्हा या बँकेत हा सगळा गैरप्रकार घडत होता तेव्हा ती बँक जयंत पाटलांच्या ताब्यात होती. म्हणूनच जेव्हा या घोटाळ्याचा विषय चर्चेत यायचा किंवा याबद्दल न्यायालयीन सुनावण्या होत होत्या तेव्हा तेव्हा jayant patil रडारवर यायचे. या घोटाळ्यात त्यांचा हात असेल असा संशय व्यक्त केला जायचा. म्हणूनच आता जेव्हा चंद्रकांत पाटलांनी जयंत पाटलांवर निशाणा साधायचं ठरवलं तेव्हा त्यांनी सर्वात आधी सांगली बँकेचा मुद्दा अधोरेखित केला आणि त्या मुद्द्याच्या आधारे सडकून टीका केली. तसंच 1 ऑक्टोबरला सांगलीत सभा घेऊन जयंत पाटलांचा भ्रष्टाचार उघडकीस आणणार असल्याचं सांगितलं. म्हणूनच आता जयंत पाटलांच्या विरोधात पेटून उठलेले चंद्रकांत पाटील नेमके काय पुरावे समोर आणणार आहेत, भर सभेत ते जयंत पाटलांच्या विरोधात काय गौप्यस्फोट करणार आहेत ते बघणं महत्त्वाचं असणार आहे. तेव्हा या प्रकरणाबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.